नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक सात, वृत्तपत्रातील जाहिरातींवर व बातम्या. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत आपण. चला तर आपण सुरुवात करूया. जाहिरात क्रमांक एक, त्वरा करा त्वरा करा त्वरा करा, शाळा होईल सुरू, गणवेश घ्यायला नका विसरू. आदर्श गणेश भांडार, डेक्कन जिमखाना, पुणे चार. खास ऑफर, निम्म्या किमतीत गणवेश. सर्व शाळांचे गणवेश मिळण्याचे एकमेव ठिकाण, आजच भेट द्या. दोन दिवसात गणवेश शिवून मिळेल. वार्षिक परीक्षेत पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना फक्त सोबत गुणपत्रिकेची झेरॉक्स आवश्यक. गणवेशाचा प्रत्येकी फक्त एक संच. तर विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीवरील प्रश्न आपण बघूया. चला तर पुढे जाऊया. प्रश्न पहिला, गुणपत्रिकेची झेरॉक्स जोडण्याची सक्ती का केली असावी? पर्याय क्रमांक ए, शाळाबाह्य विद्यार्थी शोधण्याकरिता, बी, पैसे मिळणार नाहीत म्हणून, सी, प्रत्येकी गणवेशाचा एक संच द्यायचा होता म्हणून, डी, पंच्याऐंशी टक्केहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना निम्म्या किमतीला गणवेश द्यायचा होता म्हणून. सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो, कुठला पर्याय बरोबर असेल? चला चेक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे. बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. सी सुद्धा चुकीचं उत्तर आहे. डी अगदी बरोबर, पंच्याऐंशी टक्केहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना निम्म्या किमतीला गणवेश द्यायचा होता म्हणून. चला पुढचा प्रश्न बघूया. या जाहिरातीत कोणती ऑफर देण्यात आली आहे? पर्याय ए, पूर्ण किमतीत गणवेश, बी, निम्म्या किमतीत गणवेश, सी, मोफत गणवेश, डी, एकांवर एक मोफत. बघूया कुठलं उत्तर बरोबर आहे. ए चुकीचं उत्तर आहे. बी अगदी बरोबर, निम्म्या किमतीत गणवेश. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तिसरा, ऑफर या शब्दाचा मराठीतील अर्थ कोणता? पर्याय ए अंदाज, बी लगेच, सी संधी, डी भांडार. कोणतं उत्तर बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. ए चुकीचं उत्तर आहे, बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे, सी अगदी बरोबर, संधी. पुढची जाहिरात बघूया. जाहिरात क्रमांक दोन, प्लास्टिक हटवा पर्यावरण वाचवा. प्लास्टिक पिशव्या रद्द करा, कागदी पिशव्यांचा वापर करा. विविध प्रकारच्या विविध आकारांच्या पातळ जाड कागदाच्या पिशव्या आम्ही तयार करतो. विविध प्रसंगासाठी विविध उपयोगांसाठी लागणाऱ्या पिशव्या आमच्याकडे उपलब्ध आहेत. फक्त एक फोन करा, हव्या त्या पिशव्या रास्त दरात घरपोच देऊ. आपला नंबर कळवा, व्हॉट्सअपवर सॅम्पल्स पहा. संपर्क पिशवीवाले झिरो दोन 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 चौतीस पाच झिरो झिरो झिरो. मित्रांनो, या जाहिरातवरील आपण प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक एक, वरील जाहिरात कोणत्या वस्तू वापरण्याकरिता दिली आहे? पर्याय ए प्लास्टिक पिशव्या, बी कापडी पिशव्या, सी कागदी पिशव्या आणि डी आहे सुती पिशव्या. कोणतं उत्तर बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला क्लिक करून बघूया. ए प्लास्टिक पिशव्या चुकीचं उत्तर आहे, बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे, सी अगदी बरोबर कागदी पिशव्या. पुढचा प्रश्न बघूया. नमुना पिशवी कोठे पाहायला मिळेल? ए मोबाईल मध्ये, बी टेलिफोन मध्ये, सी दूरदर्शनवर, डी शेजाऱ्यांकडे. कोणतं उत्तर बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. ए मोबाईल मध्ये, अगदी बरोबर. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न तीन, कागदी पिशव्या वापरल्यामुळे डॅश डॅश डॅश. पर्याय क्रमांक ए पर्यावरण दूषित होईल, बी पर्यावरण दूषित न होण्यास मदत होईल, सी त्या लवकर फाटणार नाहीत, डी खूप पैसे वाचतील. कोणतं उत्तर बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला क्लिक करून बघूया. ए चुकीचं उत्तर आहे, बी अगदी बरोबर, पर्यावरण दूषित न होण्यास मदत होईल. जाहिरात क्रमांक तीन, पाहायला चुकाल तर आनंदाला मुकाल. भव्य कला प्रदर्शन. मिरज येथील लोकमान्य प्रशालेतील मुलामुलींच्या कलागुणांचे प्रदर्शन. प्रदर्शनातील कलादालने, चित्रे, भरतकाम, रांगोळ्या, शिल्पकला, काष्टकला, शास्त्रीय प्रयोग, कागदकला, कोलाजकाम, विविध छंदाचे संग्रह. छोट्या कलावंताच्या कलागुणांना दाद देण्यासाठी अवश्य भेट द्या. आवाहन, विद्यार्थ्यांचे कौतुक करा, मदत पेटीत पैसे टाका, अंध विद्यार्थ्याच्या शाळेला मदत करा. दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार बावीस, वेळ सकाळी अकरा ते रात्री सात वाजेपर्यंत. विशेष नोंद, यातून जमलेला निधी अंध विद्यार्थ्याची शाळा मिरज यांना देण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीवरील आपण प्रश्न बघूया. चला, पहिला प्रश्न आहे, वरील जाहिरातीतून पुढीलपैकी कोणता उद्देश साध्य होणार नाही? पर्याय ए मुलांच्या कलागुणांना वाव मिळेल, बी अंध विद्यार्थ्याच्या शाळेला मदत होईल, सी सर्वांना आनंद मिळेल, डी मुला मुलींना यातून काहीच फायदा मिळणार नाही. कोणतं उत्तर बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला क्लिक करून बघूया. ए चुकीचं उत्तर आहे, बी बी चुकीचं उत्तर आहे, सी सुद्धा चुकीचं उत्तर आहे, डी अगदी बरोबर, मुला मुलींना यातून काहीच फायदा मिळणार नाही. पुढचा प्रश्न बघूया. कला प्रदर्शन कोणत्या शाळेचे भरणार आहे? पर्याय ए अंध विद्यार्थ्याच्या शाळेचे, बी लोकमान्य प्रशालेचे, सी मिरजमधील काही शाळांचे, डी मिरजमधील सर्व शाळांचे. कोणता पर्याय बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला क्लिक करून बघूया. ए चुकीचं उत्तर आहे, बी अगदी बरोबर, लोकमान्य प्रशालेचे. पुढचा प्रश्न बघूया.
तीन, छोट्या कलाकारांना पुढीलपैकी कोणती दाद मिळणार नाही? ए टाळ्यांची, बी मदत पेटीत पैसे टाकण्याची, सी शाबासकीची, डी मानधनाची. कोणता पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. ए चुकीचं उत्तर आहे, बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे, सी सुद्धा चुकीचं उत्तर आहे, डी अगदी बरोबर मानधनाची. जाहिरात क्रमांक चार, खास दिवाळीनिमित्त विविध वस्तूंचे प्रदर्शन व विक्री. चुकू नये असे काही. रांगोळी, रांगोळी साचे, फराळाचे विविध पदार्थ, गृह सजावटीच्या वस्तू इत्यादी उपलब्ध. विशेष आकर्षण शालेय विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पणत्या, मेणबत्त्या, उटणे व सुगंधी साबण या वस्तूंवर एकावर एक फ्री ही ऑफर. त्वरा करा. सेल दिनांक दहा दहा दोन हजार बावीस ते सतरा दहा दोन हजार बावीस पर्यंतच. स्थळ स्वदेशी वस्तू भांडार, नागपूर. वेळ सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत. तर विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीवरील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक एक, पुढीलपैकी कोणती वस्तू विक्रीसाठी उपलब्ध नाही? ए रांगोळी, बी उटणे, सी साबण, डी फटाके. कोणते उत्तर बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. चुकीचं उत्तर आहे, बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे, सी सुद्धा चुकीचं उत्तर आहे, डी अगदी बरोबर फटाके. पुढचा प्रश्न पाहूया. जाहिरातीमधील विशेष आकर्षक गोष्ट कोणती? पर्याय ए ठराविक वस्तूंसाठी एकावर एक फ्री ऑफर, बी सर्व वस्तू विद्यार्थ्यांनी बनवले आहेत, सी फराळाचे पदार्थ चाखून बघायची संधी, डी चुकू नये असे काही. कोणतं उत्तर बरोबर असेल विद्यार्थी मित्रांनो? चला क्लिक करून बघूया. ए अगदी बरोबर, ठराविक वस्तूंसाठी एकावर एक फ्री ऑफर. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, सेलचा कालावधी किती दिवसांचा आहे? ए सात दिवस, बी दहा दिवस, सी आठ दिवस, डी सतरा दिवस. कोणता पर्याय बरोबर असेल? चला क्लिक करून बघूया. ए चुकीचं उत्तर आहे, बी सुद्धा चुकीचं उत्तर आहे, सी अगदी बरोबर, आठ दिवसासाठी ही सेल चालणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.